जेवायला तरी विचार, खाल्लं असतं मी इथं.
दोन दोन वेळा झाली सकाळपासून.
सकाळपासून काय खाल्लंय मी? तू तू जे दूध होतं, दुधात चपाती एक खाल्ली म्हणजे झालं का? हे काय केलंय आता? मला तरी दिसते काय मटकी नाही काय का गडा नाही काय आहे?
आमटी.
आणि हे तू आमटी, ही आमटीचं काय फॅड लावलंय तू?
मग?
हे काय केलंय?
काय?
हे हे तू जी करते ते.
डाळी.
कोणाला?
आमटी टाकायला.
म्हणजे आमटी अजून रेडी व्हायची का?
हम्म.
हा, दाखव कशी करते. हा, मग ते भात असेल कुकरमध्ये.
हम्म.
बघ, वान नाही तर गुण लगेच कळत आहेत मला. सोपं नाही, हे मनानं नाही कळत मला.
कोणाचं वाण नाही गुण येतो?
चपात्या कर वाटलंच. अरे कधीतरी बाजरीची भाकर कर, याच्या बरं आमटी बरं भाकर खाऊ वाटते मला.
शिपे आमटी सोबत चपाती खाली.
शिपी आमटी नाही आहे ही, घरची आमटी. त्याला बी आमटी म्हणायला लागली. कशाला बी शिपी आमटी करायला लागली.
मग काय झालं? आमटी आमटीच असते.
टाकलं का तू?
मग?
तू माझं ऐक, मला जेवायला.
मी तुमचंच ऐकते लग्न झाल्यापासून.
काय उगं तुला घरचे राणी नाही म्हणत तिकडले.
काय?
स्वतःच्या मर्जीची मालकीन असल्यासारखं तुला वाटन ती. मला एक स्वयंपाक येत नाही. मग कधी असं कडाण केलंय का? मटकी केली का कधी? चवळीची भाजी केली का? नुसती वांगे हे आमटी भोपळा ही तीन गोष्टी सोडून आहे काही? तरीच म्हणलं माझे केस उलशी कमी व्हायला लागलेत.
तरीच मी म्हणते 2 किलो वजन का वाढलंय असं खाऊन खाऊनच वाढलंय.
वजन वाढलं म्हणजे त्यातलं आतमधलं सगळं गाभा निघून चाललाय नुसतं ती पोकळ.
ते नाही, ते नाही सांगायचे माझं 2 किलो वजन वाढलंय, हे नाही सांगायचं.
हा. पोकळ जाड झालंय पोकळ. मी वडापाव खाऊन जगवतोय माहिती का?
तुम्ही वय.
हा, तू नको सांगू मला.
खाताय तुम्ही वडापाव, दिसतंय मला.
हम्म, हम्म. आता ही काय मीठ का? काजल, मला ही पटत नाही अजिबात हा. मला याच्यावर पर्याय शोधून द्या आधी.
तर दुसरी बायको बघायची का? पर्याय काय शोधायला?
दुसरी बायको, दुसऱ्या बायकोला काही येईनच गॅरंटी काय आहे? इतकी एक केली, एकच एकच केली ती धाडाचं कडे, दुसरीने काय ठेवायचंय?
मग काय तुम्ही पर्याय बघायचे? काय?
हा, लोकांना एक भेटाना आणि मला दोनचं सांगते का तू?
झाडाचं काय आहे त्याच्यात? आमटी आमटी.
हा, आमटीचं नको सांगू मला, एक साधा साधा पर्याय सांग. इकडे बघ.
काय? बोला बोला, मी ऐकते.
डबा. अरे त्यात त्यात आधी त्या मिठाला ही तर विरघळून तिथं खरं लगेच डब्यात भरायचं का? एक सेकंद तरी झाला का डबा भरला लगेच? तुला त्याला काय?
तुम्हाला दिसतंय का लाईट आहे म्हणून?
नाही.
नाही ना?
हां.
मग काय करायचं?
मग
मी ती डाळ ठेवली होती फिरवायसाठी.
अच्छा, म्हणजे हां, नाही नाही, मिठाला म्हणतोय मी.
ती डाळ
मिठाचा डाळीचा काय संबंध आला?
ती डाळ आधी शिजलेली असते.
आता ही काय आहे? डबा भरायचा, त्याला थोडं गार होऊन द्यावा.
थंड झाले म्हणून भरलंय, उकळून थंड झालंय ते म्हणून भरते.
मग मिठाला विरघळायला काय चान्स? उगं बारीक असलं मग काय, पहिले मोठाल्या मिठाल्या मिठा असायचं सगळे मग काय
अहो मी तीच सांगते, उकळून थंड झाली ती, उकळून स्टील झाली.
म्हण उकळून लगेच सेकंदात विरघळायलं. चला मी थोडा अडाणी, उगं मला येत नाही म्हणून असं दाखवून देऊ नको. मी माझं माझं दूध तापीत जाईन.
उद्या संध्याकाळी तुम्ही स्वयंपाक करा.
कोणाच्या माझ्या भरोशा बसले तिकडं जायचं.
तुम्ही कुठं?
घराकडं,
कोणत्या घराकडे?
कांद्याकडं.
तुमच्या का आमच्या?
तुमच्याकडं आहे ना, काय नाही, कुठं बी खायला घालते ना तुला. आमच्या आणि तुमच्या करती. आणि मग एका मिनिटापूर्वी म्हणली सगळं तुमचंच झालंय, लग्न झाल्यापासून ऐकते. माझं तर काय ऐका ना तू.
आता काय काय पाहिजे अजून?
हां, काय ऐकलं तू माझं सांग.
काय ऐकलं नाही तुम्ही सांग.
लाडात नको येऊ, लाडात आलेलं दे नको तसलं करू सांगू.
मी विचारते तुम्हाला, काय ऐकलं नाही मी?
काय काहीच नाही ऐकलं.
काय म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल?
म्हणजे आता मी म्हटलं चवळीची भाजी कधी करावा, कधी वेगळं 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 हे करावं, खाऊन बघावा. आपल्यात बॉडीला माहीत नसतं काय पाहिजे, पण वरून असं तेज तवाने दिसलं म्हणजे आतून लय.
मला एक सांगा, आत्ताचे जे माणसं आहेत जास्त करून ते कशाने मरतात? अटॅकचं प्रमाण जास्त वाढले. मी तुम्हाला काय खायला घालते?
भोपळा, वांग.
भोपळा. भोपळ्याचे फायदे काय आहेत सांगा ना मला.
ते नको सांगू मला फायदे. अरे ते माणसं अटॅक.
एक सांगा, तुम्ही लय चांगलं ऑइली स्पायसी खाल्लं आणि लय दिवस आपण जगलोच नाही, काय उपयोग आहे त्याचा?
मी तुझं झालं लय दिवस, मी 80 वर्षाचा जगलो समजा, आणि 20 वर्ष लक्ष खुडखुडूत खुडखुडूत मारण्यापेक्षा बरं जे आहे ते नीट फॅट फिट फॅट असं मर्जी.
हा थांबा ना, थांबा ना, अजून माझं पूर्ण नाही झालं.
हां हां बरं, हां झालं झालं सांग.
भोपळा काय करतो? रक्त पातळ करतो, ते चांगलं आहे ना शरीरासाठी.
हां,
दुसरी गोष्ट, सकाळी तुम्ही काय खाल्लंय? दूध खाल्ले, चपाती खाल्ली, काजू खाल्लेत, बदाम खाल्लेत, एक ॲपल खाल्लाय, एक ॲपल खाल्लाय.
हो दूध. आज नाही खाल्लं की बोंब पाडली.
सांगा ना,
तुझ्या नादाने खाल्लंय मी, ती काय रोजच खातोय का तुझ्या?
कोणाच्या नादानी? माझ्या नादानी काय?
तुला आणलं होतं म्हणून मी खाल्लं.
मग माझ्या नादानी खायला पण चांगलंच खाल्लंय ना.
एक दिवसाचं नको धरू, एक दिवसाचं नको धरू. मला भोपळा आवडत नाही.
तुमच्या नादानी मी ना रात्री नूडल्स खाल्ले जे की मला खायचे नव्हते.
माझ्या नादाने त्या हॉटेलवाल्याला काय म्हणू आता मी?
मग काय म्हणता?
हे मला योग्य वाटत नाही, आता सांगतोय मी. मला तुला सांगतो, भाकर कडान भाकर तर केलेली आठवणा सध्या मला. तू काजलला लय भारी भाकरी येतात असं मी गुणगान गातो आणि मला नुसतं चपात्या खायला घाल. मग मेसवर मेस लावलेलं काय वाईट आहे मी मग?
हे बघा, छान सुट्टा भात झालेला दिसतोय का? याच्यापेक्षा काय स्वयंपाक पाहिजे तुम्हाला खायला?
मला स्वयंपाक नको, मला स्वयंपाक नीट केलेला पाहिजे, जेणेकरून त्यात सगळं असलं पाहिजे.
नीट कसं असतं आता?
मी नाही म्हणे चार चार भाज्या कर, एक सुकी भाजी एक पातळ भाजी असं काही नाही, एकच कर, पण अशी कर धडाची कर जेणेकरून मला खाऊ वाटेल.
100 रुपये लिटर ही आमटी, 100 रुपये लिटर.
ती ज्याला दे त्याला एकीत बस तिकडे रस्त्यावर, ते मला नको सांगू.
खाण्याचं तुम्हाला चवच नाही, काय करू मी?
झालं तुझं? बरं डबा मी बी बास करतो आता.
माझं झालं लई.
हे तुम्ही घरी असाल, बायका त्यांच्या मर्जीने जगत आहेत. मी आता सोल्युशन देतोय सगळ्यांना. थोडंसं मनाने नाही जमलं ना, किचनमध्ये हात घालायचे शिकायचे थोडे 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 थोडे. मी पण ट्राय केलेलं आहे, पण मी ज्यावेळेस करायचं त्यावेळेस स्टोव होता. आता गॅसची मला ऍक्च्युली भीती वाटते.
ऍक्च्युली जर तुम्हाला गॅसची भीती वाटत असेल ना, तर मी चालू देत करून देत असेल, देत जाईन तुम्हाला. तुम्ही ट्राय करत जा.
कसं?
कळलं? काही सांगते.
काय?
ऍक्च्युली सगळं शिकत जा.
मग काय काय येऊ शकतं सांगू का?
चहा करता ना चहा?
चहा मला आवडतच नाही.
मग मला पण बाकीचं आवडत नाही म्हणून मी हे करते.
करून देणाराला, खाणाराला विचारलं जातं तुम्हाला काय आवडतं, देणाराला नसतं सांगायचं.
मग आता तुम्ही स्वयंपाक करणार, मग तुम्ही आम्हाला तुम्ही स्वयंपाक करताय म्हणल्यानंतर आम्हाला विचारायला पाहिजे ना तुम्ही काय आवडतं.
तुझ्या पुरतं काही, तुझ्या पुरतं काही कर ना.
तुम्हाला चहा आवडत नाही म्हणून तुम्हाला चहा.
इतकी फास्ट फास्ट आहे. बिग बॉस बघायचं असतं 9 वाजता आणि ती लवकर लवकर आवरून टपकून जे हाताने येईन ते पटापटा पटापट. भोपळा कसं अशा आडवे आडवे तुकडे करून लगेच रेडी. याचं तर वेगळंच चालू होतं रे.
आज बर्तन हम नदी में छोड़ देंगे रणजीत.
रणजित, इथं लाव.
ते म्हणते आज पाणी नाही भांडे धुवायला.
जाऊ द्या, रणजितची वेगळी तर आहे. मी आता थांबवतो.
जाऊ दे आता, लय वेळ खोटं बोलले, आता थोडं खरं बोला.
काय नाही नाही, मी खोटं बोलतो? माझ्या नावात सत्य आहे.
हा, ते सांगते मी तुम्ही खोटं बोला.
मी काय जे खरं आहे ती. नितीन नावाचा अर्थ गुगलला टाकून बघ, सत्य.
ते नाव काय तुमचं असं देवांना वरून विधी लिखित तुमच्या कुणीतरी नातेवाईकांनी ठेवलंय.
लोक पण त्याचा अर्थ मी चेक करीत बसलो, मी सापडलं मला सत्य. बरं, मी thank you.